मजुरांच्या पगारासाठी बँकेतून काढलेले पैसे चोरट्यांनी लंपास केल्याची घटना मंगळवार तारीख तीस रोजी शहरातील पंचायत समिती परिसरात घडली. प्रकरणात नवनाथ शिवराम बोर्डे वय शेहेचाळीस वर्षे राहणार हिलालपूर हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते मुकादम असून शहरातील विविध ठेकेदारांना ते मजूर पुरवतात. मंगळवार तारीख तीस रोजी त्यांना मजुरांचा पगार द्यायचा असल्याने त्यांनी I D B I बँकेतून आपल्या खात्यावरून अडीच लाख रुपये रोख काढून ते पिशवीत टाकून आपल्या दुचाकी क्रमांक एम एच वीस सी क्यू अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णवने शहरातील पंचायत समिती परिसरात एका जनरल स्टोअरमध्ये गेले आणि दोन मिनिटात पुन्हा गाडीजवळ आले तेव्हा त्यांना गाडीला लावलेली त्यांची पैशाची पिशवी दिसून आली नाही. त्यांनी तात्काळ वैजापूर पोलीस ठाणे गाठत या प्रकरणात तक्रार दिली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्हीची तपासणी केली असता दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी सदरील पिशवी लंपास केल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसात वैजापूर शहरात चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत असून भरदिवसाही चोऱ्या होत आहे, ज्यामुळे वैजापूर शहरवासियांना सुरक्षिततेची चिंता भासवत आहे. पोलीस वाढत्या चोऱ्या थांबवण्यासाठी काय उपाययोजना करतील की परिस्थिती जशा तशीच राहील, असाही सूर आता नागरिकांमधून निघत आहे.